संजय गायकवाडांवर गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जाते. ठाकरे गटाच्या युवा सेना अध्यक्षानं या संदर्भात पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलंय. आमदार निवास कॅन्टीन मारहाण प्रकरणी ही मागणी केली जाते. ठाकरे गटाच्या युवा सेना अध्यक्षानं पोलीस आयुक्तांना हे पत्र लिहिलंय. आमदार निवास कॅन्टीन मारहाण प्रकरणात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आहे. आपण पुन्हा एकदा रोहन कदमकडे जाऊयात. रोहन, 24 तासापेक्षा जास्त उलटून गेले आहेत या घटनेला आणि मारहाणीची दृश्य सगळ्या महाराष्ट्राने बघितलेली आहे. मारहाण करणारे आमदार सुद्धा मारहाणीची कबुली देत आहेत, मग गुन्हा का नोंदवला जात नाही?
अगदी बरोबर आहे, कारण का एखाद्या संविधानिक पदावरती आणि शपथ घेऊन आमदार झालेले हे सगळे असे वागत राहिले तर निश्चितचपणाने लोकांमधला रोष जो आहे तो वाढू शकतो. जर का त्यांना जेवणामध्ये काही खराब आढळलं असेल किंवा जेवण निकृष्ट दर्जाचं असेल तर त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे, परंतु अशा रीतीने लाथा बुक्क्या मारणे आणि अशा प्रकारची दादागिरी करणे हे कुठल्याच सर्वसामान्य व्यक्तीला जे आहे ते पटलेलं पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी राज्यभरातून विविध ठिकाणाहून जी आहे ती केली जाते. त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई अद्यापही झालेली नाहीये. अनेक विरोधकांनी याच्यावरती प्रश्न देखील विचारलेले पाहायला मिळत आहेत आणि पुण्यातून देखील अशा प्रकारची मागणी जी आहे ती सध्याच्या घडीला जोर धरू लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Pune पोलीस आयुक्तालयांना चेतन गायकवाड नावाच्या Uddhav Thackeray पक्षाचे युवक अध्यक्ष जे पिंपरी चिंचवडचे आहेत तर त्यांच्याकडून अशा प्रकारचं पत्र जे आहे ते Pune पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे आणि त्यांनी देखील या पत्रामध्ये हीच मागणी केलेली आहे की संवैधानिक पदावरती बसलेल्या अशा लोकप्रतिनिधींनी अशा पद्धतीने हाणामाऱ्या करणं किंवा अशा पद्धतीने लाथ्या बुक्क्याने एखाद्या व्यक्तीला मारहाण करणं हे कुठेही पटणारं नाहीये. याचा रोष जो आहे तो सर्वसामान्य जनतेमध्ये पडलेला आहे, परंतु नेमकं यांना वाचवतोय कोण हा प्रश्न देखील पाहायला मिळतोय. जर का अशा प्रकारचे video सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा माध्यमांच्या माध्यमातून घराघरात लोकांच्या मध्ये पोहोचलेले आहेत, लोक याच्याबद्दल बोलतायत, रोष व्यक्त करतायत, तरी देखील त्यांच्यावरती गुन्हा होत नाहीये दाखल. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या विरोधात नाराजी जी आहे ती या सगळ्या घटनाक्रमामुळे झालेली पाहायला मिळते.
ठीक आहे, धन्यवाद या महत्त्वाच्या माहितीबद्दल. तर ज्यांनी गुन्हा नोंदवण्याची मागणी करणारं पत्र पोलीस आयुक्तांना लिहिलंय ते ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी, त्यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात.
एक लोकप्रतिनिधी, ज्या लोकप्रतिनिधीला बुलढाण्याच्या लोकांनी अवघ्या काही मतांनी निवडून आलेला लोकप्रतिनिधी जो होता, त्यांनी एका कर्मचाऱ्याला, जे की जो गरीब कर्मचारी होता, त्या कर्मचाऱ्याला अमानुषपणे मारहाण केली होती.
आणि किती तास उलटून गेले या घटनेला तरी त्यांच्या विरुद्ध पुढेही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली नव्हती. आज मी हे पाहिल्यानंतर मी त्वरित Pune पोलीस स्टेशनमध्ये, Pune पोलीस आयुक्तालयामध्ये त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. जर माझ्या तक्रारीचा येत्या 3 ते 4 दिवसात जर पोलीस आयुक्तांनी दखल घेतली नाही तर मी कोर्टामार्फत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही.